नांदेड जिल्ह्याच्या आजपर्यंतच्या राजकीय इतिहासात काँग्रेस पक्षानं नांदेड जिल्ह्याला अनेक वेळा मंत्री, चार वेळा मुख्यमंत्री तर केंद्रीय गृहमंत्री अशा देशाच्या सर्वोच्च पदांवर संधी दिली असता त्याच जिल्ह्यानं आज जिल्ह्यातील नऊच्या नऊ जागा भाजप महायुतीला दिल्या, मात्र साधे मंत्रिपदही दिलं नसल्यानं भाजप महायुतीनं नांदेडच्या जनतेचा अपमान केला असल्याचं मत MAHARASHTRA प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश सरचिटणीस केदार पाटील साळुंके यांनी व्यक्त केलंय.
भाजप महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये नांदेड जिल्ह्यानी नऊच्या नऊ जागा निवडून दिलेल्या असतानाही एकाही आमदाराचा त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये सहभाग घेण्यात आलेला नाही. हा नांदेडच्या जनतेचा खऱ्या अर्थानं अपमान आहे. ज्या ज्यावेळी काँग्रेसचं सरकार ह्या MAHARASHTRA मध्ये होतं त्या त्यावेळी नांदेड जिल्ह्याचा मंत्रिमंडळामध्ये सहभाग असायचा. तर मंत्रिमंडळामध्येच नाही तर या जिल्ह्याचा नेते हे चार वेळा मुख्यमंत्री होते, केंद्रीय गृहमंत्री होते आणि पहिल्यांदा निवडून आलेल्या आमदाराला सुद्धा काँग्रेसनी ह्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये सहभागी करून जिल्ह्याचा पालकमंत्री केलेलं होतं. हा काँग्रेसचा इतिहास असताना आज भाजपा आणि महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे आणि महायुतीला जिल्ह्यातल्या नऊच्या नऊ जागा ह्या इथल्या जनतेनं बहुमतानं दिलेल्या आहेत. पण आज घडीला नांदेड जिल्ह्याचा एकही मंत्रिमंडळामध्ये समावेश झालेला नसल्यानं या ठिकाणी नांदेडचा विकास कुठंतरी खुंटतो की काय अशा पद्धतीचा एक प्रश्न इथल्या जनतेला पडत आहे. आणि खऱ्या अर्थानं जनतेनं एवढं मोठं बहुमत त्यांना दिलेलं असतानाही या जनतेचा कुठंतरी मंत्रिमंडळामध्ये सहभाग न केल्यामुळं जनतेचा अपमान ह्या ठिकाणी होतोय. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये नांदेडच्या जनतेने कुठंतरी विचार करण्याची वेळ ह्या ठिकाणी आलेली आहे असं मला ह्या ठिकाणी वाटतं.
प्रतिनिधी Madhav Hanmante, N T V news Marathi, Nanded.